परमपूज्य श्री गजानन महाराजांच्या वास्तव्याने परमपावन झालेले श्री क्षेत्र शेगाव. रोज हजारो भक्त भारतातील कानाकोपऱ्यातून या क्षेत्री येतात व परमपावन समाधीचे दर्शन घेतात व सिद्धस्थानी येऊन या अवलिया संताचरणी नतमस्तक होतात. आज buldhana जिल्ह्याच्या विकासामध्ये शेगाव येथील gajananmaharaj देवस्थान यांचा सुद्धा महत्त्वपूर्ण वाटा आहे. त्यामुळेच हजारो लाखो भक्त भेट देणाऱ्या शेगाव रेल्वे स्थानकाला अ मॉडेलचा दर्जा देण्यात यावा यासाठी खासदार pratapraojadhao यांनी शर्थीचे प्रयत्न केले होते. तसेच शेगाव रेल्वे स्थानकाच्या विविध विकास कामासाठी तब्बल दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला आहे. शेगाव रेल्वे स्थानकात नवीन प्लॅटफॉर्म उभारणी, वयोवृद्ध प्रवाशांसाठी लिफ्टची सुविधा, जे प्रवासी लांब प्लॅटफॉर्मवरून चालू शकत नाही त्यांच्यासाठी अत्यल्प दरात इलेक्ट्रिक व्हॅनची सुविधा उपलब्ध केली आहे आणि संपूर्ण स्थानक नाविन्यपूर्ण करण्याचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. तसेच खामगाव व नागझरी हे रेल्वे स्थानकही अमृत योजनेत सहभागी करून संपूर्ण स्थानक हे नवीन रूपात तयार करण्याचे काम सुरू आहे. buldhana लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस Mahayutiचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना.